सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हा आज चौथा श्रावण सोमवार होता. बघा किती लवकर लवकर श्रावण महिना सुद्धा हा निघून चाललेला आहे आणि चौथा श्रावण सोमवार आला सुद्धा. तर त्याचप्रमाणे दररोजच्याच सेवेसारखंच मी शिव महिमा आणि रुद्राचं पठण करून छान असा रुद्र अभिषेक घरच्या महादेवाच्या पिंडीवर करून घेतला. तर बघा, शिवपूजन महिमा, जर तुम्ही महादेव मंदिरात जात असाल आणि त्या ठिकाणी दररोज एक लोटा जल जर तुम्ही अर्पण करत असाल आणि त्याचा इतका छान असा शिवपूजनचा महिमा सांगितला गेलेला आहे आपल्या पौराणिक कथेनुसार. ज्या गोष्टी आपण ऐकत असतो मात्र आपण कधीही पालन करत नाही आणि नकळत अशा गोष्टी आपल्याकडून घडून जातात आणि घडत असतात, म्हणून आपल्याला त्याचं पुण्यसुद्धा तितकंच प्राप्त होत असतं. तर बघा, दिवसातून तीन वेळा जर शिवदर्शन तुम्ही करत असाल तर शिवदर्शन करणारा हा सर्व दुःखातून मा-, मा-, मात्र मुक्त होत असतो. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप मात्र आपले दूर होतात. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. त्याचप्रमाणे कारण बऱ्याच महिला सुद्धा रात्री, अ, आरती वगैरे करत असतात आणि रात म्हणून रात्री जर तुम्ही शिवदर्शन केलं तर अगणित पुण्य हे प्राप्त आपल्याला शिवाच्या सेवेने मात्र होत असतो. शिवाला जला जलाभिषेक केल्यास पापक्षय आपण होत असतो. शिवाला काळी तीळ वाहिल्यास धनप्राप्ती मात्र आपल्याला सुलभ होते. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आपल्याला आराम मिळतो. जर तुमचं कमर दुखत असेल, काही त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करत करू शकतात किंवा काही तब्येत बरी नसेल तर दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छा पूर्ती लवकरच पूर्ण होते. शंकराजवळ साखर किंवा गूळ जर तुम्ही वाहत असाल तर तुम्हाला धनसंचय मात्र नक्कीच होणार आहे. शिवमंदिर व परिसर जर तुम्ही साफ केला, स्वच्छता ठेवली तर आपली उत्तम गती प्राप्त होऊन रोग आपले नाश होण्यास मदत होते. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त आपल्याला होत असते. वेगाने रोग नाश होतात. जर तुम्हाला काही व्याधी असेल किंवा काही त्रासांपासून सुटका हवी असेल तर तुम्ही दही, दूध, तूप याचा अभिषेक करू शकता गोमूत्राला. त्याचप्रमाणे बघा, मी छान अशी सुंदर देवपूजा वगैरे करून घेतली आणि श्रावण सोमवार होता त्याच्यासाठीच मला, अ, साबुदाणा बनवायचा होता, कारण आवडना सुद्धा तितकाच साबुदाणा मात्र आवडत असतो, म्हणून छान असा साबुदाणा बनवायला घेतला. रात्रीच भिजत टाकलेला होता म्हणून त्याच्यात थोडंसं कूट टाकलं शेंगदाण्यांचं आणि छान साबुदाणा बनवायला घेतला. आणि साबुदाण्यासोबतच आहोंना दही आवडतं म्हणून त्यांनी दही सुद्धा आणलेलं होतं आणि छान असा साबुदाणा बनवला आणि दही आणि साबुदाणा आम्ही दोघांनी छान असा फराळ करून घेतला.
तर बघा यानंतर काय होतं, दही दूध तूप जर तुम्ही गोमूत्राने अभिषेक केला तर वेगाने रोग मात्र नाश होतो, आरोग्य प्राप्त होतं. चंदन केशर कापूर मिश्रित जलाने जर तुम्ही अभिषेक केला तर सौख्य व सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असतं, ज्याची आपल्याला खरंच गरज आहे. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजल जर आपण सकाळी सकाळी पूजक पूजन केलं किंवा म्हणजे सकाळी काय तर पहाट एकदम सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान जर तुम्ही पूजन केलं तर तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मण दा ब्राह्मणाला दान करण्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. रोज जर तुम्ही शिवस्तुती केली तर मनाचा मोह, जो काही मोह त्या आपल्याला प्रत्येक गोष्टीची काही मोह असतो ना आयुष्यामध्ये, तो सर्व काही मोह मात्र निघून जात असतो. गंधपूज गंधपुष्पासह जर एक श्रीफळ तुम्ही भिजवून अर्पण केलं तर संपूर्ण पूजेचे मात्र तुम्हाला फळ मिळत असतं. शिवसहस्त्र शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. उसाच्या रसाचा अभिषेक केल्यास संपूर्ण आनंद आपल्याला प्राप्त होत असतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध ताप मात्र नाश पावतात. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य आपल्याला मिळत असतं. शिवमंदिरात षडोपचाराचे पूजन केल्यास एक हजार अपराध क्षमा होतात, शिवार्चन होतात. बघा शिवमंदिरात सुद्धा आपण षडोपचार पूजन करत करू शकतो. ज्याप्रमाणे आपण घरी एका शिवपिंडीचं किंवा महाराजांच्या मूर्तीचं षडोपचार पूजन करत असतो, पंचोपचार पूजन करत असतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही रुद्राभिषेक करून छान षडोपचार पूजन जर तुम्ही महादेव मंदिरात केलं तर आपल्याला एक हजार अपराध क्षमा होत असतात. असं बघितलं तर आपल्याकडून दररोजच्या या धकाधकी जीवनामध्ये मनुष्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही मात्र अपराध होत असतात. आणि या आपल्या पाप पुण्याच्या गाठोड्यामध्ये आपण किती पाप आणि किती पुण्य साठवून चाललेलो आहे हे मात्र कोणालाच माहिती नाही. तर काय होतं ना, चालता बोलता सुद्धा बऱ्याच मुंग्या माकोड्या आपल्या पायाखाली नकळत बारीक सूक्ष्म जीव सुद्धा मरण पावलेले असतात. म्हणून आपल्याला दररोज कोणत्याही देवाची मात्र उपासना करणे तितकी जास्त महत्त्वाचे आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर फक्त आपल्याला महादेवच मुक्त करू शकतात या जन्ममरणाच्या बंधनातून. म्हणून महादेव मंदिरात जाणं सुद्धा दररोजच्या सेवेमध्ये तितकंच गरजेचं आहे. आणि जास्त काही नाही हो, एक लोटा जल, महादेवाला आवडणारी भस्म, तांदूळ, मूंग, काळी तीळ, अष्टगंध असे छान एखादी पांढरं फूल अशा गोष्टींचं किंवा बिल महादेवाला अत्यंत प्रिय असणारं बिल्वपत्र, धतुरा, ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकून छान अशी पूजा करा. नसेल काही तर फक्त एक लोटा जल टाकलं तरी महादेव मात्र सगळ्यांवर प्रसन्न होत असतात. तर बघा इतका छान असा शिवपिंडीचा शिवमहिमा, शिवपूजनाचा शिवमहिमा सांगितलेला आहे आपल्या पौराणिक कथेनुसार.
त्यानंतर उपवास होता आणि उपवास म्हटलं म्हणजे जर काही असं वाटतं का उपवास आहे म्हणून आराम, पण आराम मात्र हा कधीच नसतो. उपवास हा फक्त नावासाठी असतो. म्हणून दुपारी छान अशी फराळ केली आणि हे डबे मला कधीचे स्वच्छ करायचे होते, पण आमच्याकडे ऊन तापत नसतं, त्याच्यामुळे असं वाटतं का या वस्तूसुद्धा घाण होऊन जातील. म्हणून मी काय केलं, उपवास झाला त्याच्यानंतर बाकीचं पो जे काही होतं घर वगैरे पुसून घेतलं, आवरून घेतलं फरशीचे कामं आणि छान अशी यांना हवेशीर ठेवलं, जेणेकरून थोडं हवेमध्ये म्हणजे हवा ऊन नव्हतं पण हवे हवेने ते सुकून जातील. आणि त्यांना नंतर कोरड्या कापडाने स्वच्छ करून घेतलं. आणि पुन्हा संध्याकाळी स्वयंपाकाच्या आधी, स्वयंपाक करण्याच्या आधी लवकरच मी त्यांना त्यांचं जे काही मला भरायचं होतं त्याच्यामध्ये खाऊ वगैरे तो सर्व काही असा छान असा पॅक करून घेतला आणि सर्व व्यवस्थित असं भरून घेतलं. हे डबे एअरटाईट कंटेनर आहे, त्याच्यामुळे हिच्यामध्ये जर तुम्ही काहीही वस्तू ठेवली किंवा धान्य जरी ठेवलं तरी त्यांना काहीही होत नाही किंवा कोणतंही धान्य खराब होत नाही किंवा बिस्किट्स वगैरे जरी ठेवले आणि ते ओपन असले तरी ते त्यांना हवा लागत नाही. इतके छान हे बॉक्स आहेत. आणि तुम्हाला सुद्धा घ्यायचे असतील तर मी आमच्या जवळच्या डीमार्टवरून आणलेले आहे. म्हणजे प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये डीमार्ट असतं आणि त्या डीमार्टमध्ये सुद्धा एअरटाईट कंटेनरचे बॉक्स हे अवेलेबल असतात. म्हणून मी बाकीचे स्टील वगैरेचे आमच्या आधीच म्हणजे मी आधीच आणलेले होते घरून, पण इकडे मात्र स्टीलचे न घेता मी एअरटाईट कंटेनरचे घेते, जेणेकरून घासायला सुद्धा तितके सोपे, अगदी झटपट घासले जातात आणि सुकतात सुद्धा लवकर आणि व्यवस्थित असे आपल्याला जास्तीचा सामान सुद्धा त्याच्यामध्ये ठेवता येतो आणि बाहेरून दिसतं सुद्धा, ट्रान्सपरन्स ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला शोधाशोध करायची गरज पडत नाही. ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी हाताखाली लागत असतात त्याच मी खाली गॅस ओट्याच्या खाली ठेवून घेत असते. बाकी एका डब्यामध्ये सगळं बिस्किट, चिवडा वगैरे अशा गोष्टी, स्नॅक्स वगैरे असं ठेवून घेते, जेणेकरून जर आहोंना सुद्धा भूक लागली किंवा मी घरी असली किंवा नसली तरी आहोंना सुद्धा लवकरच ते दिसून जातात आणि खायला सुद्धा इझिली ते खाऊ शकतात. तर त्याच्या त्याच्यासाठी अशा व्यवस्थित म्हणजे किचन आवरतच राहावं लागतं. जर आपल्याला किचन स्वच्छ नीटनेटकं हवं असेल, घरात प्रसन्न वातावरण हवं असेल तर या छोट्या मोठ्या गोष्टी. आणि आता तर काय, आता तर सणवारच सुरू झालेले आहेत, म्हणून सुरुवातपासून अशा छोट्या मोठ्या गोष्टी आवरायला मात्र आम्ही सुद्धा सुरुवात केलेली आहे. आणि तुमचे कामं कसे चालले आहेत ते सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. शिवमहिमा कसा वाटला आणि माझं डेलीचं रुटीन कसं वाटलं ते सुद्धा सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा हा ब्लॉग फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स मात्र तुम्हाला आपल्या रोजच्या चॅनलवर बघायला मिळतील. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. जास्तीत जास्त देवाचा उपासना करा, आराधना करा.